उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, खोटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची थापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी खाल नेल, लेकराच्या पाया उभा जन्म उधळेल. आधाराच वड जणू वाकल आभाळ, त्याच्या पाचोळा जिन रान माळ, जिन रान माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची थापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावले तो आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासाविशी, तुझ्या पायी राबन बी हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची थापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.